नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण facebook ads योग्य पद्धतीने कशा पद्धतीने रन करू शकतो. जर तुम्ही इंस्टाग्रामवरून प्रमोट करत असाल तर ते चुकीची पद्धत आहे आणि त्यामध्ये तुम्हाला डिटेल इन्साइट्स भेटत नाही. तर त्यापेक्षा तुम्ही जर फेसबुकवरती जर प्रोफेशनल पद्धतीने ॲड रन केल्या तर तुम्हाला त्याहून जास्त ॲडव्हान्स रिझल्ट भेटू शकेल. कारण की मित्रांनो, माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की मी आजकाल असं खूप जण अनेक ब्लॉगर असेल किंवा कोच असेल त्यांना मी बघतो आणि ते इंस्टाग्रामवरून हे करतात, तर त्यावर सुद्धा ॲड्स रन होतात, पण त्यावर जास्त CPC आणि जास्त पैसे जातात आणि रिझल्ट कमी भेटतो मित्रांनो, आणि त्यामध्ये एवढ्या डिटेल्समध्ये दिलेलं नाही आहे. तर तेच आपण प्रोफेशनली कसं रन करू शकतो ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं हे जे असेल फेसबुक प्रोफाईल ते तुम्हाला लागेल, ऑब्व्हियसली सगळ्यांचे असतेच. तर तुम्ही ती तुमची प्रोफाईल लॉग इन करून घ्या आणि तुम्हाला फेसबुक पेज लागेल. जर फेसबुक पेज बघितलं कसं क्रिएट करायचं हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही दुसरा व्हिडिओ बघू शकता, आपल्या यावरती अपलोडेड असेल. ओके, तर आपण प्रोफेशनली कसं ॲड रन करायचं हे बघूया. आता तुमचं फेसबुक पेज असेल आणि तुमचं प्रोफाईल असेल तर तुम्ही ॲड मॅनेजर ओपन करू शकता. ओके, तर त्यासाठी तुम्ही फेसबुक किंवा मेटा बिझनेस सूट हे ओपन करून घ्या. हे ओपन झाल्यावर तुम्हाला पुढील ऑप्शन दिसेल. ओके, आता तुमचं लॉग इन असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही यावर क्लिक केलं तर तुम्हाला मेटा बिझनेस सूट ओपन होईल. Just a second, Meta Business Suite, ठीक आहे, business.facebook.com हे टाका, मग तुमचं मेटा बिझनेस सूट ओपन होईल. ओके, यामध्ये तुम्हाला मेसेजेस वगैरे सगळं दिसेल, यामध्ये तुम्हाला इनबॉक्स वगैरे सगळं दिसेल. तर इथून तुम्ही काय करायचं, इथून तुम्हाला ॲड मॅनेजरवरती क्लिक करायचे. प्रोफेशनली आपण इकडून हे करणार, तुम्हाला ॲड्स मॅनेजरवर क्लिक करावं लागेल. ॲड्स मॅनेजरवर क्लिक केले केले तुम्हाला लगेच ॲड मॅनेजर ओपन होईल. इथे तुम्हाला काही बेसिक सेटिंग्स करावं लागेल. इथे ऑलरेडी हे यूजमध्ये आहे म्हणून आपण तुम्हाला ते शो करता येणार नाही. आणि सध्या माझ्याकडे फ्रेश हे नाही आहे, प्रोफाईल नाही आहे. तर ओके, तर तुम्हाला अशा पद्धतीने इंटरफेस दिसून येईल. ठीक आहे, आता इंस्टाग्रामवरून ॲड रन करणं वेगळं आणि यावरून ॲड रन करणं वेगळं. तर यामध्ये तुम्हाला सर्वात आधी जर तुम्हाला तुमचं पेमेंट डिटेल्स अपडेट करावं लागतील तर त्यासाठी तुम्ही इकडे लेफ्ट साईडला तुम्हाला तिथे 3 बार दिसत आहेत, यावरती क्लिक करावं लागेल आणि then तुम्हाला बिलिंग अँड पेमेंटवरती जावं लागेल. हे फर्स्ट स्टेप आहे. ठीक आहे, यावरती गेल्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला पेमेंट डिटेल्स ॲड करावं लागेल. UPI ID वगैरे जे असेल त्याने तुम्ही पेमेंट ॲड करू शकता इथं. आणि बेसिक डिटेल्स इथं तुम्हाला फिल करायचे ते फिल करू शकता तुम्ही. ओके, आता इथं तुम्ही डेबिट कार्डने फंड ॲड करू शकता, पेटीएमने ॲड करू शकता, नेट बँकिंग किंवा UPI तुम्ही फंड ॲड करू शकता. इथे तुम्हाला प्रीपेड बॅलन्स दिसेल. ओके, आता तुम्हाला बॅकला जायचं आहे आणि तुम्हाला इथं एक सिम्पल नोटिफिकेशन येईल पेज कन्फर्मेशनसाठी, तर तुम्हाला पेज कन्फर्मेशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता आपण बॅक जाऊ ॲड मॅनेजरमध्ये. ॲड मॅनेजरमध्ये आपल्याला ॲड रन करण्यासाठी आपल्याला 3 लेवल्स दिसतील, जे की आपण जस्ट बघणार आहोत. ओके, तर यामध्ये तुम्हाला क्रिएट वर क्लिक करायचं आहे. इकडे आपण खूप सारे ॲड्स, व्हिडिओ ॲड्स वगैरे आपण क्रिएट करून ठेवलेले आहे माझ्यासाठी किंवा आमच्या ब्रँडसाठी तुम्ही म्हणू शकता. यामध्ये आपण मॅक्झिमम केलं तर आपण ऑल ॲड्स बघू शकतो आणि त्यामध्ये किती मेसेजिंग कन्व्हर्सेशन वगैरे झालेले आहेत ते पण आपण इथं बघू शकतो. ओव्हरऑल स्पेंड पण तुम्ही बघू शकता. ओके, तर इकडे हे आपण डिटेल्समध्ये नंतर बघूयात, पण त्याआधी आपण बेसिक एक व्हिडिओ ॲड कसं, व्हिडिओ ॲड किंवा बेसिक ॲड कसं क्रिएट करू शकतो ते बघूयात. ओके, यामध्ये आपण सर्वात प्रथम क्रिएट ॲडवर क्लिक करूया. यामध्ये आपल्याला बघा, जर तुम्हाला अवेअरनेस ॲड करायची असेल, ब्रँडिंग वाढवायची असेल तर तुम्ही अवेअरनेस ॲड क्लिक हे करू शकता. आणि जर तुम्हाला मेसेज आणायचे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर किंवा फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर मेसेज आणायचे असेल तर तुम्ही हे सिलेक्ट करू शकता. Then तुम्हाला जर ट्रॅफिक पाहिजे असेल तुमच्या वेबसाईट लँडिंग पेजवर तर तुम्ही हे ट्रॅफिक सिलेक्ट करू शकता. आणि ह्यामध्ये आपण डिटेल्स पुढच्या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. ओके, तर सर्वात प्रथम आता आपण व्हॉट्सअपवर लीड्स कशा पद्धतीने आणता येतील ते त्याचा आपण हे लावूया, कारण की मोस्ट ऑफ लोकांना हेच हवं असतं. ओके, आपण इथं टेलर मेसेज कॅम्पेन याला इग्नोर करू, हे ऑटोमॅटिक कॅम्पेन सेटअप होतं. तर आपण मॅन्युअल कॅम्पेनकडे जाऊया. ठीक आहे, आणि इथं आपण मॅन्युअली हे केलं लाईक, आणि इथं आपण नाव देऊ शकतो जे जे काय असेल, कॅम्पेन नंबर 18, then campaign कशासाठी आहे, कुठल्या यासाठी आहे. मग आपण lead generation for coaching business जे असेल तर आपण इथे टाकू शकतो. आणि आजची तारीख जर तुम्हाला टाकायला वाटली तर तुम्ही टाकून देऊ शकता 2024. ठीक आहे, मग इथं आपण जाऊन आपलं पुढे जाऊ शकतो. AB testing, advance campaign budget हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार. ठीक आहे, याला शक्यतो तुम्ही इग्नोर करा ॲज अ बिगिनर. ओके, आता तुम्हाला ॲड लाईक तुम्हाला रिस्पॉन्स कुठे पाहिजे ते तुम्ही इकडे सिलेक्ट करा. तुम्हाला मेसेजिंग ॲपमध्ये व्हॉट्सअप लाईक इंस्टाग्राम, फेसबुक इथे तुम्हाला रिप्लाय पाहिजे असेल तर तुम्हाला मेसेजिंग ॲप्स हे सिलेक्ट करावं लागेल. Then इकडे ॲड टाईप क्लिक टू मेसेजवर सिलेक्ट करा आणि तुम्हाला कुठे कुठे मेसेजेस पाहिजे ते तुम्ही इकडे सिलेक्ट करू शकता. जर तुम्हाला ओनली व्हॉट्सअपवरती मेसेज पाहिजे असेल तर तुम्ही इंस्टाग्राम डिसिलेक्ट करा आणि मेसेंजरसुद्धा डिसिलेक्ट करा. ओके, हे झाल्यानंतर आपल्याला ओनली व्हॉट्सअपवरती मेसेज येतील.
ठीक आहे. नंतर आपण इथं बजेटवर आलो. ठीक आहे. तर तुम्हाला दिवसाचा बजेट किती ठेवायचा हे तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. इकडे आपण 200 ठेवलाय आणि युजली हा 250 पर डे पर्यंत स्पेंड होऊ शकतो. इकडे तुम्ही स्टार्ट डेट आणि एंड डेट सुद्धा शेड्यूल करू शकता. ठीक आहे. आणि इथे आपल्याला मॅन्युअली लोकेशन टाकायचे. आपण हे अपडेट झालेलं आहे म्हणून दोन पार्टमध्ये येते, याला आपण एकाच पार्टमध्ये करूया. ठीक आहे. इथं आपल्याला एकाच पार्टमध्ये आलंय. आपण इथं लोकेशन सिलेक्ट करू शकतो. लोकेशनमध्ये आपल्याला खूप व्हरायटीज भेटतात. इथं आपण <clears throat> इथं पिनकोड्स पण टाकू शकतोय, सिटी पण टाकू शकतोय. फॉर एक्झाम्पल आता बघा, आता मला पुणे शहर सिलेक्ट करायचं असेल तर पुणे मी सिलेक्ट करू शकतो. आणि आता मी याची रेडियस पण आपण ठरवू शकतो की किती किलोमीटरपर्यंत आपल्याला पाहिजे. ठीक आहे. जसं रेडियस पाहिजे तसं आपण याला सिलेक्ट करू शकतो. आणि इन केस मला आता हे खूप जास्त होते, फक्त मला पिनकोड्स नाही करायचं असेल तर मी पिनकोडने सुद्धा करू शकतो. आता पुण्याचा पिनकोड मला माहिती नाही, मी माझ्या एरियाचा टाकतो 401606, हा टाकून बघूया. ओके, तर पिनकोडनुसार पण आलेला आहे. पिनकोडनुसार पण तुम्ही सिलेक्ट करू शकता एरिया. ठीक आहे. आता तुम्हाला पिनकोडनुसार अवघड जात असेल तर तुम्हाला पिनकोड येत नसेल वगैरे तर तुम्ही डिरेक्टली ड्रॉप पिनवर क्लिक करू शकता आणि जिथे तुम्हाला हवं असेल तिथे तुम्ही झूम इन करून तुम्ही तिथं हे ड्रॉप करू शकता. ठीक आहे. आणि मग ती रेडियस सिलेक्ट करू शकता, किती पाहिजे किती नाही ते मग तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि त्यानुसार मग तुम्ही ॲड रन करू शकता. ठीक आहे. आता हे झालं आपण एरिया सिलेक्ट करणं. आणि हे झाल्यानंतर इथं आपल्याला अजून डिटेल मध्ये भेटतं, म्हणजे आपण एज सिलेक्ट करू शकतो, मिनिमम एज, मॅक्झिमम एज. तर मॅक्झिमम एज आपण जेवढे आपल्याला लागते तेवढी ठेवू शकता. Then आपल्याला ऑडियन्स पण इथे सिलेक्ट करता येते, मेन वुमन जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. Then तुमचा बिझनेस लाईक जो कसाबद्दल आहे आणि तुमची टार्गेट ऑडियन्स कोण आहे तर त्या रिलेटेड तुम्ही सिलेक्ट करू शकता. फॉर एक्झाम्पल तुमचं जर ट्रॅव्हल बिझनेस असेल तर तुम्ही ट्रॅव्हलमध्ये इंटरेस्ट असणारे लोकांना, टुरिझमचा बिझनेस असेल तर तुम्ही ट्रॅव्हलमध्ये इंटरेस्ट असणारे लोकांना सिलेक्ट करू शकता, frequent travellers, travelling, travel interest. आणि इकडे सजेशनमध्ये टाकल्यावर तुम्हाला खूप सारे ऑप्शन भेटतील, tourism, adventure travel, holidays, holiday आणि हे जे सगळे कीवर्ड तुमचे रिलेटेबल असतील ते तुम्ही इकडे अपलोड करून घेऊ शकता. आणि then तुम्ही इकडे सेव्ह ऑडियन्स करा. आपण इकडे डमी ऑडियन्स सेव्ह करूया, डमी ऑडियन्स और यूट्यूब व्हिडिओ.
आपली सेव्ह झालेले आहे ऑडियन्स आणि नेक्स्ट टाइम तुम्ही इकडे सेव्ह ऑडियन्स म्हणून इकडे क्रिएट न्यू नाही केली तरी तुम्ही यूज ऑडियन्समधून सिलेक्ट करू शकता. ठीक आहे. मग इकडे तुम्ही प्लेसमेंट सुद्धा सिलेक्ट करू शकता. म्हणजे लाईक आता तुम्हाला स्विच टू ओरिजिनल करूया. याला अपडेट्स आले तेव्हापासून खूप वेगवेगळं झालेलं आहे. तर आता बघा, तुमचं ऑडियन्स आता तुम्हाला कुठे आहे ते माहिती असणार, तर त्या पद्धतीनेच तुम्ही प्लेसमेंटसुद्धा सिलेक्ट करायचे आहे. तुम्हाला ऑप्शन पण इथे दिले जातात की तुम्हाला कुठे Facebook feed, Instagram feed, Instagram profile feed, Facebook market place. तर ज्या ठिकाणी तुम्हाला नाही शो करायचे असेल तिथे तुम्ही डिलीट करू शकता, डिसिलेक्ट करू शकता. स्टोरीजमध्ये दाखवायचे असेल तर करा, नाहीतर स्टोरीमध्ये CPC जो असतो तो हा लाईक हाय असतो, तर तुम्ही ते डिसिलेक्टसुद्धा करू शकता. सर्च रिझल्टमध्ये तुम्ही डिसिलेक्ट करू शकता आणि अदर ठिकाणी तुम्ही डिसिलेक्ट करू शकता. ओके, then तुम्ही नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केलं की आपण पोहोचतो ॲड लेवलवर. बघा मित्रांनो, यामध्ये कॅम्पेन लेवल, ॲसेट लेवल आणि ॲड लेवल असे तीन लेवल्स आहेत. यामध्ये तुम्ही तुमचे पेज सिलेक्ट करून घ्या, जे तुमचे पेज ज्या वरती तुम्हाला ॲड रन करायचे असेल ते. Then तुम्ही इथं तुम्हाला सिंगल इमेज अपलोड करायचे असेल तर सिंगल इमेज अपलोड करू शकता. जर तुम्हाला मल्टिपल इमेजेस अपलोड करायचे असेल तर तुम्हाला कॅरोझलवर क्लिक करावं लागेल. ठीक आहे. आणि इथे आपण सिंगल इमेजनेच जाऊया पुढं. आता इथे तुम्हाला इमेज अपलोड करावं लागेल. जी तुमची इमेज असेल ती तुम्ही इकडनं मॅन्युअली अपलोड करून घ्या. ठीक आहे, मॅन्युअली अपलोड करून घ्या. आपण इकडं मॅन्युअली अपलोड करून घेतली आहे आणि आपण फक्त फीड आणि यावर सर्च करणार म्हणून जास्त ठिकाणी आपल्याला प्रिव्ह्यू दिसले नाही. तर हे डन झाल्यावर आपण डिस्क्रिप्शन टाकणार. ठीक आहे, आपण डिस्क्रिप्शन आणि हेडलाईन टाकूया, जेणेकरून हेडलाईन आता न्यू इयर बॅचचा आपण क्रिएटिव्ह हे केलं, बरोबर. तर आपण इथं हेडलाईन टाकूया, new year digital marketing batch 2024. ठीक आहे. आणि मग इकडे आपले जे डिस्क्रिप्शन असतील, XYZ description जे आपल्याला टाकायचे असेल ते तुम्ही टाकून देऊ शकता आणि ते इकडे या पद्धतीने असं दिसेल. तर मी इकडे डिस्क्रिप्शन टाकणार नाही, कारण की आपला तो उद्देश नाही. आपण जसं हेडलाईन आणि ॲड कसं सेटअप करायचं हे बघणार आहोत. ठीक आहे. Then तुम्ही इकडे <clears throat> व्हॉट्सॲपला इकडे क्लिक टू सेंड, इथं आपण सेंड व्हॉट्सॲप मेसेज हा CTA select करणार. CTA मध्ये कॉल टू ॲक्शन, तर आपण हे सिलेक्ट करणार आणि इकडे क्लिक केल्यावरती लगेचच आपल्याला हे येईल, मेसेजेस येतील.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही ऍड्स सेटअप करू शकता. इकडून तुम्हाला ऍड्स यायला चालू होतील आणि इकडनं तुम्ही पब्लिश करून घ्या. पब्लिश केल्यावरती तुम्हाला थोड्या वेळात 1-2 तासात ऍड रिव्ह्यू मध्ये जाईल आणि मग ती ऍक्टिव्ह असेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही ऍड्स रन करू शकता. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही डाऊट्स असेल तर तुम्ही विचारू शकता. आणि अजून जर तुम्हाला काही लाईक या पद्धतीने ऍक्टिव्ह होईल आणि ही इन ड्राफ्ट आहे, आपण याला रिव्ह्यू मध्ये टाकू आणि मग ही अशा पद्धतीने ऍक्टिव्ह होईल आणि आपल्याला मेसेज यायला चालू होतील. ठीक आहे, आणि अदर बिझनेसचे ऍड अकाउंट पण इकडे आहेत, तर तुम्ही ते पण मी तुम्हाला नंतर दाखवतो. आणि हे ऍड अकाउंट कसे क्रिएट करतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. ओके, तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जे चुकीच्या पद्धतीने फेसबुक ॲड रन करत आहेत, सॉरी इंस्टाग्राम ॲड रन करत आहेत, त्यांना ads manager through ad run करायला सांगा, जेणेकरून त्यांना त्यांची प्रॉफिटेबिलिटी वाढेल. धन्यवाद, नक्की शेअर करा.